नमस्कार, Reshma Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण मस्त अशी वजरी मसाला पाहणार आहोत. तर इथे मी अर्धा किलो वजरी घेतलेली आहे. तर ती आपल्या साध्या पाण्यातून 2-3 वेळा धुवून घेतली मस्तपैकी, त्याच्यातून घाण निघून जास्त पूर्ण स्वच्छ वस्तू धुवून घ्यायची छानपैकी हाताने चोळून चोळून. नंतर काय करायचं, 2-3 वेळ गरम पाण्यातून काढायची, कारण ती जेवढं घाण पाणी निघून जातं तसं स्वच्छ करून घ्यायची चांगली. आता इथे मी नंतर शेवटला साधारण मी 4 वेळ गरम पाण्यातून काढल्यानंतर मी शेवटच्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद वापरून ही मस्तपैकी वजरी शेवटला धुवून घेतलेले. पूर्ण ह्याच्यातून घाण निघून जाते, मस्त मोकळे होते आणि स्वच्छ होऊन जाते. जर तुम्हाला ह्याच्यावरची स्किन काढायची असेल तर मस्तपैकी पाणी उकळून उकळून घ्यायचं. याच्यामध्ये ज्यावेळी आपण हळदीच्या पाण्यामध्ये टाकतो गरम पाण्यात, तर ते पाणी ना 2-3 वेळा छान उकळून घ्यायचं, तेव्हा याच्यावरची स्किन निघते. हे पहा, तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किन काढून घेऊ शकता. तर इथे मी असंच घेणार आहे. त्याच्यासाठी मसाला बनवायचा आहे, तो कसा बनवायचा तेही मी दाखवणार आहे. इथे मसाल्यासाठी मी इथे 2 मध्यम आकाराचे कांदे असे भाजून घेतलेले, एक हे बघा खोबरं घेतलेलं आहे, साधारण अर्धी वाटी असते त्यातली पण अर्धी करून घेतलेले. इथे कोथिंबीर घेतलेली आहे. आता तुमच्याकडे आलं लसूण पेस्ट नसेल तर इथेच आलं लसूण एक छोटासा तुकडा आल्याचा आणि साधारण 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या तिथं मसाल्यामध्ये, आणि आता मिक्सरमध्ये आपण फिरवून घ्यायचे. इथे मी तेल घेतलेले आहे 2 पळी, त्याच्यामध्ये जास्त गरम नाही करायचं आपल्याला. आता गरम मसाला पावडर घ्यायचे, धने पावडर, हळद घालायची. आपण मटणमध्ये वापरले, वजरीमध्ये सॉरी वजरीमध्ये वापरले पहिली, तर थोडीच वापरा. इथं मिरची पावडर मी अर्धा चमचाच वापरते तिखटपणासाठी, आणि इथे काश्मीरी मिरची पावडर आहे ते अर्धा चमचा. आता हे आपण छानसे मसाले मिक्स करून घेणार आहोत. मसाले मिक्स करून घेतले, त्याच्यामध्ये आता 1 चमचा भरून आपल्याला इथे आलं लसूण पेस्ट वापरायचे. इथे पण आपल्याला थोडा वेळ मसाले टाकताना कधीही तेल जास्त गरम नसावं, काय होतं मसाले करपून जातात, मग ती चव करपलेल्याची उतरते आपल्या भाजीला. आता इथे आपण जे वाटण तयार करून घेतले ते घ्यायचे, मिक्स करून घ्यायचं. हे पहा, थोडा वेळ आपण मसाला छान असा परतून घेतलाय तेलावरती. आता याच्यामध्ये जे आपण वजरी साफ करून घेतलेले तर ते घ्यायचे.
हे पहा, आपण थोडा वेळ आहे ना मस्तपैकी आपण मसाल्यामध्ये पुन्हा थोडा वेळ फ्राय करून घेतलेलं आहे वजरीला. मग आता काय करायचं याच्यामध्ये, तुम्हाला जास्त एकदम मस्त मसाला करून मसालेदार अशी बनवायची असेल तर खूप सारा मसाला वापरा, तसंच करून. आणि मग आम्हाला नाही तसं जास्त काही वेळ आवडत, मुलं खाणारी असतात त्यामुळं मी तसं नाही वापरत जास्त. तर काय करायचं, इथे आता आपण पाणी घालायचं आहे. तुम्हाला गरम पाणी वाटलं तर तुम्ही घालू शकता, थंड पाणीही चालतं. तर इथे पाणी घालायचं आहे आणि मग आपल्याला मीठ वापरायचं आहे. पहिले आपण वजरीसाठी वापरलेलं आहे थोडंसं मीठ उकडताना, तर त्यामुळं थोडंसं जपून वापरायचं इथं मीठ. इथे मीठ घालायचं आपल्याला. हे पहा, इथे हलकी हलकी अशी उकळी फुटायला सुरुवात झालेली आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला आणि आता झाकण लावून आपल्याला साधारण 8 ते 9 शिट्ट्या आपण इथे काढून घ्यायच्या आहेत. पहा, इथे कुकर पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण उघडून घेऊया. हे पहा, मस्त आपला वजरी मसाला तयार आहे. नक्की या पद्धतीने करून पहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. हे पहा, आपली वजरी मसाला तयार आहे. नक्की एकदा करून पहा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. Thank you.